मित्रांनो नमस्कार. आज आहे 2 एप्रिल आणि दुपारचे साधारणतः 12 वाजत आहेत. आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान राज्यातील बहुतांश भागामध्ये जोरदार ते मुसळधार वादळी पावसाचा इशारा असणार आहे. तातडीचा मेसेज आहे मित्रांनो, सर्व शेतकरी मित्रांपर्यंत या ठिकाणी तुम्हाला पोहोचवायचा आहे. या ठिकाणी मोठी अपडेट हवामान खात्याकडून येत आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांना वादळी वाऱ्यासह गारपिटीचा अलर्ट देखील राहणार आहे. तर ते कोणकोणते जिल्हे आहेत हे आपण जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करायचे आहे. तर या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल, मॅपमध्ये तुम्हाला दिसत असेल की काल आपण एका व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे बंगालच्या उपसागरामध्ये चक्रीय स्थिती कायम असणार आहे. ती आता आणखीनच उत्तर पश्चिम दिशेने म्हणजेच या ठिकाणी ओडिशा, झारखंड, त्यानंतर पश्चिम बंगाल या दिशेने सरकलेली आहे. याचमुळे वाऱ्यांचा पुरवठा, जो वाऱ्यांचा जो वेग आहे हा महाराष्ट्राच्या दिशेने मोठ्या प्रमाणामध्ये आज होणार आहे. सोबतच या ठिकाणी अरबी समुद्रामधून सुद्धा वाऱ्यांचा पुरवठा मोठ्या प्रमाणात पश्चिम किनारपट्टीलगत भागाच्या दरम्यान होण्याची दाट शक्यता या ठिकाणी दिसून येत आहे. तुम्हाला स्क्रीनवरती पाहायला मिळतच असेल. सोबतच या दोन वाऱ्यांच्या प्रणालीमुळे राज्यावरती एक चक्रीय स्थिती निर्माण झालेली आहे आणि याचमुळे राज्यावरती ढगांची दाटी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला दिसून येत आहे. दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बऱ्याचशा भागामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा अंदाज असणार आहे. सोबतच गारपिटीचा अलर्ट देखील बऱ्याचशा जिल्ह्यांना राहणार आहे. तर कोणकोणते जिल्हे आहेत ते सविस्तर बघूया. सर्वात आधी आपण बघूया या ठिकाणी जो विदर्भाचा परिसर असणार आहे म्हणजेच नागपूर आहे. यामध्ये सविस्तर जर गावं बघायचं झालं तर नागपूर, भंडारा, घोटी, संसार, वर्धा, उमरेड, ताडोबा, देसाईगंज, गोंदिया, वारशिवनी या दरम्यानच्या भागामध्ये विखुरल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज वादळी वाऱ्यासह दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. सोबतच अतिपूर्वेकडचा परिसर म्हणजेच कापसी आहे, गोंदिया आहे, कांकेर आहे, त्यानंतर रायपूर, सोबतच चंद्रपूर या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा विखुरल्या स्वरूपात ढगांची दाटी आपल्याला बघायला मिळेल. ठिकठिकाणी पावसाचा अंदाज असणार आहे. सोबतच वादळी वाहण्याची शक्यता देखील या भागामध्ये असणार आहे. त्यानंतर पावसाचा जोर हा आपल्याला वाढलेला कुठे बघायला मिळू शकतो तर यामध्ये सर्वात आधी नांदेड, वाघला, सोबतच वाशिम आहे. यामध्ये सविस्तर गाव तुम्हाला सांगतो आणि तुम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवायचे आहे की तुमच्या इकडे पावसाचा काय अंदाज आहे. तर यामध्ये पुसद, उमरखेड, नांदेड, वाघला, परळी, अहमदपूरचा उत्तरेकडचा परिसर, कैज, बीड, माजलगाव, सैलू, सोबतच लोणार आहे, वाशिम आहे, कारंजा, अकोला हा जेवढा पण परिसर असणार आहे मित्रांनो, या दरम्यानच्या भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला ठिकठिकाणी विखुरल्या स्वरूपात बघायला मिळणार आहे. सर्वदूर असा पाऊस राहणार नाही, परंतु ठिकठिकाणी हा पावसाचा जोर कायम असणार आहे. सोबतच वादळी वारे तर काही परिसरामध्ये गारपिटीचा अलर्ट देखील या परिसरामध्ये राहणार आहे. सोबतच या ठिकाणी यवतमाळ, पांढरकवडा, कारंजा, अमरावती, आर्वी, अचलपूर, अकोला, अकोट, खामगाव या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा वादळी वाऱ्यासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज असणार आहे.
त्यानंतर या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्राकडे जर बघायचं झालं तर छत्रपती संभाजीनगरपासूनचा जेवढा पण परिसर असणार आहे यामध्ये सिल्लोड, जालना, चिखली, बुलढाणा, लोणार, सैलू, माजलगाव, बीड, पैठण, श्रीरामपूर, वैजापूर हा जेवढा पण परिसर असणार आहे या भागामध्ये ढगांची दाटी आपल्याला बघायला मिळत आहे. सोबतच वादळी वारे आणि रिमझिम स्वरूपाचा पाऊस ठिकठिकाणी बघायला मिळेल. तर काही परिसरामध्ये जोरदार वाऱ्यासह पावसाचा अंदाज असणार आहे. काही परिसरामध्ये गारपिटीचा इशारा देखील आपल्याला बघायला मिळू शकतो. सोबतच दक्षिणेकडे म्हणजे अहिल्यानगर आहे, जामखेड आहे, बीड आहे, कैज, माजलगाव, परळी, लातूर, पेठ, बार्शी, तुळजापूर, पंढरपूर, सोलापूर, इंदापूर, करमाळा, बारामती, दौंड हा जेवढा पण परिसर असणार आहे या दरम्यानच्या भागामध्ये ढगाळ वातावरण सोबतच वादळी वारे वाहण्याची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज ठिकठिकाणी आपल्याला बघायला मिळेल. तर अहिल्यानगर, त्यानंतर खेड, पुणे, जुन्नर या दरम्यानच्या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा वादळी अंदाज आपल्याला या भागामध्ये बघायला मिळू शकतो. त्यानंतर मालेगाव, धुळे, नंदुरबार, साक्री, नवापूर, औवा या दरम्यानच्या भागामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम वादळी पावसाचा अंदाज राहील. सोबतच नाशिक, इगतपुरी, वाडा, जुन्नर, खेड, त्यानंतर खोपोली या दरम्यानच्या भागामध्ये सुद्धा हलके ते मध्यम पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळत आहे. तर किनारपट्टीलगत दरम्यानचा जो परिसर आहे म्हणजेच कोकण किनारपट्टीचा दक्षिणेकडचा परिसर गोरेगाव आहे, सातारा, चिपळूण, रत्नागिरी, राजापूर, कोडोली, कराड, वडूज, सांगली, विटा, निपाणी, सावंतवाडी, गोवा, पणजी दरम्यानचा संपूर्ण परिसर खास करून या ठिकाणी किनारपट्टीलगत दरम्यानच्या परिसरामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळत आहे. बऱ्याचशा भागामध्ये या ठिकाणी गारपीटचा अंदाज देखील राहणार आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं मित्रांनो, राज्यातील बहुतांश भागामध्ये आपल्याला आज सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये वादळी पावसाचा अंदाज बघायला मिळत आहे. खास करून विदर्भ, मराठवाडा सोबतच पश्चिम महाराष्ट्र आणि किनारपट्टीलगत दरम्यानच्या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार वादळी पावसाचा अंदाज बघायला मिळत आहे. तर काही भागामध्ये गारपिटीचा अलर्ट देखील असणार आहे. तर हा होता संपूर्ण राज्यातला आज दिनांक 2 एप्रिल दुपार ते संध्याकाळ दरम्यानचा हवामानाचा थोडक्यात आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.